स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं वाचया खंडकी पूर्णा पूर्णजले राम रमेश भजे रामे नाभिता निशाचरमयू रामायणे तस्. गणनायकं गजमुखं.
अरे कालो काय?
यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू. रमणो भीता निशाचरयुमी रामायणे तस्मिन् मां परतये. मंडळी, आमच्या पाठी धरा. मी का आलो आहे? इथं काय नाही, हे सर्व आले. गिरिजातकं सुरवरं विघ्नेश्वरं ओदरं रमेश भजे रामेणाभियता निशाच. दोषकटे वरवा भाली शशी शोभतो हस्ती अंकुश लडो पदे परशु.
ते
जेवणाना चला
शास्तले कौस्तुभ नासाग्रे वर भवती करतली वेणी करा कंकणमं सर्वां चर्मावते वेदिका क्षिप्रा वेत्रवती महाशूर नदी ख्याता च या कंडके पूर्णा पूर्णजले समुद्र सहिता कुर्या सदा मंगलम. शुभमंगल, शुभमंगल.
माझे चप्पल घातलं.
रामो राजमणी सदा विजयते राम रमेश भजे.
तिकून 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 तसा असा काढ मी साहेबांचा येईल.
निशाच सदा मंगलम शुभमंगल. कंठे ऐसे विराजते गिरवळा सीसे सया मंदाकिनी वामखे गिरिजाण कंठी तटे तटिया शातुर्चर्माओवरं माया ऐसे रुग्ण सिधी विश्वया मखे तस्मे नमो शोवे स्थाणु स्थिर भक्तियोग सुलभ कुर्या सदा मंगलम शुभमंगल शुभमंगल. ब्रह्मांच्या घरी आलेला. सरस्वतेच यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चरमावते वेद
एक दिवस
ऐसे ऐसे विराजते करमळे शीशे सया मंदाकिनी वामके गिरिजान कक्षीतटे शाधुरणी चारुचर्मेवरं मायाैसे रुग्णसिद्धि विश्वमखिल तस्मै नमः शोभते स्थायु स्थिर भक्तियोग सुलभ कुर्या सदा मंगलम शुभमंगल। चिंतामणिस्तेवरं लोण्यान्द्रे गिरिजातकं सुरवरे दंती हिरा झळकतो पायी पैंजण घागरी रुणझुणी.
लक्षदीप हे उजळले घरी, लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली कणा रांगोळी, दारी शोभली कणा रांगोळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.